एकीकडे महाविकास आघाडीची जागा वाटपावर आज अंतिम चर्चा होणार असं बोललं असतानाच दुसरीकडे या बैठकीला काँग्रेसकडनं मात्र कुणीही उपस्थित नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीचं congress शिवाय ठरणार का असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. ठाकरेंच्या शिवसेनेची यादी उद्या जाहीर होणार आहे, मात्र वंचितकडून अजूनही कोणत्याही हालचाली दिसत नाहीयेत. वंचितनं ठाकरेंच्या शिवसेनेसोबतची युती तोडली आहे, मात्र राऊतांनी पुन्हा विचार करायला त्यांना सांगितलंय. त्यामुळे महाविकास आघाडीत नेमकं काय ठरणार ते आता बघावं लागणार आहे. sharad pawar आणि uddhav thackeray यांचे प्रतिनिधी आणि ते स्वतः सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, मात्र काँग्रेसकडून कुणीही या बैठकीला उपस्थित नाहीये. त्यामुळे congress शिवाय आता महाविकास आघाडीची खलबतं आणि काही महत्त्वाचे निर्णय होणार का हे बघावं लागणार आहे. अजय माने आपल्याला अपडेट देत आहेत. अजय, काँग्रेसकडून एकही व्यक्ती नसणं आश्चर्याची गोष्ट आहे ही.
नम्रता, जसं तू म्हणतेस की ही खरंच आश्चर्याची बाब आहे. या आधी ज्या ज्या वेळेस महाविकास आघाडीच्या सभा झाल्या त्या त्या वेळेस जे ते एकीकडे वंचितला निमंत्रण मागच्या बैठकीला जे ते दिलं गेलं नव्हतं आणि आज sharad pawar आणि uddhav thackeray एकत्र बैठक घेतात आहे, पण congress या ठिकाणी गैरहजर आहे. काँग्रेसच्या नेत्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला गेला आहे, पण ते सध्याही कोणताही संपर्क जो आहे तो होऊ शकलेला नाही, ही महत्त्वाची बाब आहे. तर पुढे जाऊन जर पाहिलं तर आता त्याला दुसरं एक कारण आकलन म्हणू शकतो आपण की एक ढोबळ मानाने जी भूमिका मांडली तर congress हा महाविकास आघाडीमधला राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांचे सगळे निर्णय जे आहेत ते दिल्ली वारीतून होतात. आता ह्याच्यातच जर सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर पहिल्या टप्प्यात ज्या 5 जागांच्या निवडणुका लोकसभेच्या 48 जागा महाराष्ट्रातल्या, त्यातली काँग्रेसची महाविकास आघाडीमध्ये congress या पक्षाची उमेदवारी आणि नावं जी आहेत ती जाहीर झालेली. पण पुढे जाऊन जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेत किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एकही उमेदवाराची किंवा जागेची यादी किंवा नाव जे जाहीर झालेलं नसेल आणि त्याच अंदाजावर आता congress आपली वेगळी चूल मांडून म्हणजे महाविकास आघाडीतून नाही पण नावांच्या बाबतीत यादींच्या बाबतीत जे वाटाघाटीचा निर्णय झाला असावा, जो फॉर्म्युला ठरला असावा, त्याच्यानंतर काँग्रेसने आपल्या जागा ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत. आता राहिला प्रश्न शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा.
बर
ठाकरेंच्या शिवसेनेकडून उद्या सामनाच्या वृत्तपत्रातून यादी जाहीर होईल अशी संजय राऊतांनी माहिती दिलेली आहे. पण नेमकं शरद पवारांचं गणित कुठे आहे हा मुद्दा जो आहे तो अजूनही अडून राहिलेला आहे आणि त्यामुळेच मला वाटतं आज या ठिकाणी sharad pawar आणि uddhav thackeray यांच्यामध्ये जी आहे ती चर्चा रंगलेली आपल्याला पाहायला मिळते.
बर
काँग्रेसचं जागा किती, उमेदवारी किती आणि उमेदवार घोषित हे सुरू झालेलं आहे. उद्या uddhav thackeray सुद्धा मुहूर्त लावणार आहेत अशी माहिती संजय राऊतांनी दिली आणि त्यातच मग कोणत्या जागेवर कोणता पक्ष अडलाय हा मुद्दा चर्चेला जाण्यासाठी आज ही बैठक होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर वंचितला ज्या 4 जागा द्यायच्या ठरवल्या होत्या, मग त्या 4 जागा पुन्हा कोणाच्या वाटेला द्यायच्या हा मुद्दा सुद्धा चर्चेला जाऊ शकतो. कारण की प्रकाश आंबेडकरांनी उघड उघड म्हटलंय की 26 तारखेपर्यंत महाविकास आघाडीचा तिढा सुटला नाही तर मी अकोल्यातून.
हो हो नाही अगदी. आणि अजय, क्युरिओसिटी कायम राहते की congress शिवाय चर्चा करण्यासारखे असे कोणते विषय महाविकास आघाडीमध्ये आहेत किंवा ठाकरेंची शिवसेना आणि पवारांची, शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये असे कोणते तिढे आहेत जे सोडवले जात आहेत ते पाहणं औत्सुक्याचं असेल. अजय, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. दरम्यान संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकरांना काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण बघूया.
प्रकाश आंबेडकर जी vanchit_bahujan_aaghadi के नेता है. हम ये चाहते हैं कि हमेशा वो हमारे साथ रहे. हमारी कोशिश कल भी थी, आज भी है और कल भी रहेगी, लेकिन हमने उनको 4 सीटों का प्रस्ताव दिया है. अब उनके ऊपर है प्रस्ताव मानना है या नहीं मानना है. महाविकास आघाड़ी में लगभग 4 या 5 पार्टियां शामिल है, तो सबको हिस्सा मिलना चाहिए. तो vanchit_bahujan_aaghadi को हमने 4 सीटों का प्रस्ताव दिया है और मुझे लगता है प्रस्ताव अच्छा है. जो सीटें आंबेडकर जी ने मांगी थी वही हमने उनको दी है.
आणि आज मातोश्रीवर होणारी खलबतं ही अंतिम खलबतं समजली जात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेची उद्या पहिली यादी जाहीर होणार आहे. उद्या 15 ते 16 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येईल आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांची जोरदार तयारी सुरू असताना आता ठाकरेंच्या शिवसेनेने आपली पहिली यादी जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीतल्या या बैठका सुरू आहेत आणि त्यामधनं काही जागा जिथे तिढा अजूनही कायम आहे त्याचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय. अर्थात वंचितला ज्या 4 जागा देण्यात आलेल्या होत्या वंचितने त्याला नकार दिलेला आहे, मात्र त्यांना पुन्हा एकदा या जागा कायम असल्याचं संजय राऊतांनी सांगितलं. त्यामुळे वंचित आता काय भूमिका घेणार हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. पहिल्या यादीच्या बाबतीत संजय राऊत काय म्हणालेले आहेत आपण बघूया.
हमने कोई अटका नहीं है.
का पेच कहाँ अटका हुआ है सर?
शिवसेना की लिस्ट कल हम प्रसिद्ध करेंगे. हमारे जो उम्मीदवार है उनकी जो पहली लिस्ट है, पहली सूची है,
सर कितनी सीट?
कल हम लगभग कल 15 या 16 सीट हम कल जाहिर करेंगे.
आणि इकडे ठाकरेंच्या शिवसेनेची संभाव्य उमेदवारांची यादी आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यावरती एक नजर टाकूया. यामध्ये बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममध्ये संजय देशमुख यांना उमेदवारी मिळू शकते. तर हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर, परभणीमध्ये संजय जाधव यांचं नाव समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर पुन्हा एकदा असतील. शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमध्ये विजय करंजकर किंवा नितीन ठाकरे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. ठाण्यात राजन विचारे, कल्याणमध्ये केदार दिघे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. पालघरमध्ये भारती कामाडी आणि मुंबई ईशान्यमध्ये संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमध्ये अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्यमध्ये अनिल देसाई निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत. तर मुंबई उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर, मुंबई उत्तरमध्ये विनोद घोसाळकर किंवा त्यांच्या स्नुषा तेजस्वी घोसाळकर, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये विनायक राऊत आणि रायगडमध्ये अनंत गीते यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांची उमेदवारी आधीच जाहीर झाली आहे. तर इकडे हातकणंगलेची जागा राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी सोडण्याबाबत निर्णय झालेला आहे असं कळतंय. तर मावळच्या जागी संजोग वाघेरे यांचं नाव समोर येत आहे.